गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्र हो. आजच्या तासामध्ये आपण अहवाल लेखनाच्या समस्या अभ्यासणार आहोत. कारण अहवाल लेखन करण्यासाठी आपल्याला प्रात्यक्षिकासाठी माहिती संकलित करून एका विषयावर अहवाल लेखन करावयाचं आहे. तर अहवाल लेखन करताना कोणकोणत्या समस्या येतात, त्या समस्या आपण या तासामध्ये जाणून घेणार आहोत. अहवाल लेखन म्हणजे संशोधन कार्याचे संक्षिप्त व सूत्रबद्ध पद्धतीने तयार केलेले स्वरूप. अहवाल लेखन म्हणजे काय? संशोधन कार्याचे संक्षिप्त व सूत्रबद्ध पद्धतीने तयार केलेले स्वरूप म्हणजे अहवाल लेखन होय. संशोधन कार्य पूर्ण केल्यानंतर, संशोधनाचे कार्य पूर्ण झाल्यानंतर त्या संशोधन कार्याचे अहवाल लेखनामध्ये आपल्याला रूपांतर करावे लागते. आणि हे संशोधन कार्याचे अहवाल लेखनामध्ये रूपांतर करताना आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामध्ये अनेक अडचणी येतात. मग त्या अडचणी आपण सुरुवातीला जर समजावून घेतल्या, अहवाल लेखन करताना ह्या अडचणी कशा टाळावयाच्या, यासाठी आपल्याला अहवाल लेखनाच्या समस्या अभ्यासणे अत्यंत महत्त्वाचे असते. आणि अहवाल लेखनाच्या प्रमुख ज्या समस्या आहेत त्या प्रमुख समस्या आपण या ठिकाणी समजावून घेणार आहोत. या तासामध्ये आपण अहवाल लेखनाच्या 2 ते 3 समस्या समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. 1 नंबर, सोपी भाषा. अहवाल लेखनाची भाषा सोपी असावी आणि त्या सोप्या भाषेबाबत अहवाल लेखनामध्ये आपल्याला अडचण निर्माण होते. त्यानंतर पारिभाषिक संकल्पना. अहवाल लेखनामध्ये अनेक पारिभाषिक संकल्पनांचा वापर करावा लागतो आणि ह्या पारिभाषिक संकल्पनांचा वापर करण्याची अहवाल लेखन करताना अडचण निर्माण होते. तसेच सामान्य लोकांची ज्ञानपातळी ही सुद्धा अहवाल लेखन करताना आपल्याला समस्या निर्माण होते. म्हणजे या तासामध्ये आपण अहवाल लेखनाची भाषा सोपी कशी असावी, सोप्या भाषेमध्ये अहवाल लेखन कसं करावं आणि सोप्या भाषेमध्ये अहवाल लेखन करताना कोणती अडचण निर्माण होते ते समजून घेणार आहोत. तसंच पारिभाषिक संकल्पनांचा वापर करणे अहवाल लेखन करताना आवश्यक असते आणि त्यामुळे त्या ठिकाणी अहवाल लेखनाचा उद्देश हा पूर्ण होण्यामध्ये अडचणी निर्माण होतात. आणि भाषा सोपी नसेल, पारिभाषिक संकल्पना आपण जर अहवाल लेखनामध्ये वापरल्या तर सामान्य लोकांच्या ज्ञान पातळीपर्यंत त्या अहवाल लेखनाचा अर्थ जाऊ शकत नाही, समजू शकत नाही. त्यामुळे अहवाल लेखनाच्या ह्या ज्या अडचणी आहेत त्यामध्ये पहिली अडचण आपण पाहूया. पहिली प्रमुख अडचण आहे सोपी भाषा. अहवाल लेखन करताना भाषा सोपी व सुलभ असावी लागते. अहवाल लेखनाची भाषा सोपी आणि सुलभ असली तरच तो अहवाल इतर अभ्यासकांना, इतर संशोधकांना, जनसामान्यांना समजू शकतो. अन्यथा तो अहवाल इतर सर्वसामान्यांना समजू शकत नाही. परंतु अहवाल लेखनाची भाषा ही सोपी व सुलभ करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करताना अहवाल लेखन हे शास्त्रीय स्वरूपाचे झाले पाहिजे. अहवाल लेखनाचे कार्य हे शास्त्रीय स्वरूपाचे कार्य आहे, वैज्ञानिक स्वरूपाचे कार्य आहे. आणि जर अहवाल लेखनाची भाषा आपण सोपी ठेवावयाची म्हटलं तर हे शास्त्रीय स्वरूपाचं अहवाल लेखन करणे कठीण होते. त्यामुळे अहवाल लेखन करताना, शास्त्रीय स्वरूपाचं अहवाल लेखन करताना आपल्याला विशिष्ट संज्ञा, आपल्याला विशिष्ट संकल्पनांचा वापर करावा लागतो. कारण अहवाल लेखन हे शास्त्रीय स्वरूपाचं कार्य आहे, वैज्ञानिक स्वरूपाचं कार्य आहे. आणि हे कार्य लेखन करताना विशिष्ट संज्ञांचा व संकल्पनांचा आपल्याला वापर करावा लागतो, आधार घ्यावा लागतो. त्याशिवाय अहवाल लेखन करणं शक्य नसते. त्यामुळे अहवाल लेखनात सोप्या भाषेत लिहिण्याचा प्रयत्न करूनही अहवाल लेखनाची भाषा ही किचकट होते. अहवाल लेखन हे कठीण भाषेमध्ये तयार होतं आणि त्यामुळे शास्त्रीय आणि तांत्रिक भाषेत लिहिलेला अहवाल सर्वसामान्य जनतेला समजण्यासाठी अडचणी निर्माण होतात आणि ह्या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला सोप्या व सुलभ भाषेत, सर्वसामान्य जनतेला समजेल अशा भाषेत अहवाल लेखन करण्याची गरज असते. आणि सोप्या व सुलभ भाषेत अहवाल लेखन कसं करावं ही समस्या निर्माण होते. कारण अहवाल लेखनाची भाषा ही त्या ठिकाणी शास्त्रीय स्वरूपाची असते. अहवाल लेखन कार्यच मुळात शास्त्रीय स्वरूपाचं असतं आणि त्यामध्ये आपल्याला विशिष्ट प्रकारच्या संज्ञा आणि संकल्पनांचा वापर करावा लागतो आणि त्यामुळे अहवाल लेखन हे किचकट आणि कठीण भाषेमध्ये तयार होतं आणि ते कठीण भाषेत तयार झालेलं अहवाल लेखन सर्वसामान्य जनतेला समजण्यासाठी अडचण निर्माण होते. म्हणून कितीही प्रयत्न केले तरी अहवाल लेखनाची भाषा इतकी सोपी कशी करावी की जेणेकरून ती सर्वसामान्याला समजेल, ही मात्र अहवाल लेखकासमोर, संशोधकासमोर एक समस्या निर्माण होते. म्हणून अहवाल लेखन करताना सोपी भाषा कशी लिहावी, सोप्या भाषेमध्ये अहवाल लेखन कसे करावे ही एक समस्या निर्माण होते. त्यानंतर अहवाल लेखनाची जी दुसरी समस्या आहे, जी दुसरी प्रमुख समस्या आहे ती म्हणजे पारिभाषिक संकल्पना. पारिभाषिक संकल्पना म्हणजे एखाद्या विशिष्ट विषयातील शब्दांचा समूह. पारिभाषिक संकल्पना म्हणजे काय? एखाद्या विशिष्ट विषयातील शब्दांचा समूह ज्याचा अर्थ त्या विशिष्ट संदर्भात स्पष्ट केलेला असतो. त्या संकल्पनांचा अर्थ, त्या शब्दांचा अर्थ हा त्या विषयाच्या संदर्भात स्पष्ट केलेला असतो.
आणि अशा पारिभाषिक संकल्पना संशोधन कार्य करताना आपल्याला वापराव्या लागतात आणि ते संशोधन कार्य अहवालाच्या रूपाने संक्षिप्त स्वरूपात मांडत असताना आपल्याला त्या पारिभाषिक संकल्पनांचा वापर करावाच लागतो. परंतु त्या पारिभाषिक संकल्पना त्या विशिष्ट विषयाच्या अभ्यासकाला समजतात, कारण ते पारिभाषिक जे शब्द असतात, त्या ज्या संकल्पना असतात, ते जे शब्दसमूह असतात, त्यांचा अर्थ त्या विशिष्ट विषयासंदर्भातच स्पष्ट केलेला असतो. त्यामुळे इतर वाचकांना, जनसामान्याला त्या विशिष्ट पारिभाषिक संकल्पनांचा अर्थ समजू शकत नाही आणि तो पारिभाषिक संकल्पनांचा अर्थ जर इतर व्यक्तीला समजू शकत नसेल, जनसामान्याला समजू शकत नसेल, तर हे पारिभाषिक शब्द किंवा संकल्पना जनसामान्याला अहवाल वाचन करून सुद्धा त्या अहवालाचा खरा अर्थ समजत नाही. उदाहरणार्थ पारिभाषिक संकल्पना, उदाहरणार्थ आपल्या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र या विषयातील शब्दांचा समूह किंवा संकल्पना, उदाहरणार्थ आंतरराष्ट्रीय व्यापार. आता आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे काय या शब्दाचा जो अर्थ आहे तर तो अर्थ वाचकाला माहीत असला पाहिजे. परंतु आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रावर एखादी समस्या निवडून, एखादा विषय निवडून जर आपण अहवाल लेखन केलं तर जनसामान्याला मात्र आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे काय याचा अर्थच माहीत नसतो. मग त्यांना आंतरराष्ट्रीय व्यापार हा शब्द जर अहवाल लेखनामध्ये आला तर त्याचा अर्थ समजू शकत नाही. आणि आंतरराष्ट्रीय व्यापार ही संज्ञा तर आपल्याला अहवाल लेखनामध्ये वापरावीच लागते. तसेच आयात आणि निर्यात, आयात म्हणजे काय, निर्यात म्हणजे काय याचा अर्थ त्या ठिकाणी सर्वसामान्याला माहीत नसतो किंवा इतर वाचकांना माहीत नसतो, इतर अभ्यासकांना माहीत नसतो. आणि आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये तर आयात निर्यात हे शब्द वारंवार आपल्याला वापरावे लागतात.
तसेच आंतरराष्ट्रीय व्यापाराची रचना, आंतरराष्ट्रीय व्यापाराची रचना म्हणजे काय याच्यासुद्धा व्याख्या किंवा अर्थ हे इतर विषयाच्या अभ्यासकांना, जनसामान्याला माहीत नसतात. परंतु अशा शब्दांचा वापर मात्र आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राच्या अहवाल लेखनामध्ये करावा लागतो. तसेच आंतरराष्ट्रीय व्यापाराची दिशा या शब्दाचाही अर्थ त्या ठिकाणी इतर वाचकांना माहीत नसतो. व्यापारशेष म्हणजे काय माहीत नसतं, व्यवहारशेष म्हणजे काय माहीत नसतं. असे जे आंतरराष्ट्रीय व्यापार असेल, आयात असेल, निर्यात असेल, आंतरराष्ट्रीय व्यापाराची रचना असेल, आंतरराष्ट्रीय व्यापाराची दिशा असेल, व्यापारशेष असेल, व्यवहारशेष असेल, अशा ज्या पारिभाषिक संकल्पना आहेत अशा संकल्पनांचा वापर त्या त्या विषयातील समस्यांच्या संदर्भात अहवाल लेखनामध्ये करावाच लागतो. आणि अशा संकल्पनांचा वापर केल्याशिवाय अहवाल लेखन करणे शक्य नसते आणि ते संक्षिप्त स्वरूपात अहवाल लेखन करणे शक्य नसते. मग अशा वेळी अहवाल लेखन हे पारिभाषिक संकल्पना वापरल्यामुळे ते समजण्यासाठी कठीण होते. इतर वाचकांना, इतर संशोधकांना, इतर अभ्यासकांना, इतर विषयाच्या अभ्यासकांना, जनसामान्याला ते अहवाल लेखन समजू शकत नाही. म्हणून अहवाल लेखनामध्ये पारिभाषिक संकल्पनांचा वापर करून अहवाल लेखन सोप्या व सुलभ भाषेमध्ये कसं करावं ही त्या ठिकाणी समस्या निर्माण होते. म्हणून त्या ठिकाणी अहवाल लेखन करताना सोप्या भाषेत अहवाल लेखन कसं करावं ही पहिली प्रमुख समस्या निर्माण होते. तर दुसरी प्रमुख समस्या आहे पारिभाषिक संकल्पनांचा वापर, म्हणजे त्या विषयातील शब्दसमूह ज्यांचा अर्थ त्या विशिष्ट विषयाशी संबंधित अर्थाने स्पष्ट केलेला असतो, अशा पारिभाषिक संकल्पना वापरल्यामुळे अहवाल लेखनाचा उद्देश पूर्ण होऊ शकत नाही. ते अहवाल लेखन जनसामान्यापर्यंत पोहोचून सुद्धा त्या अहवालाचा अर्थ जनसामान्याला किंवा इतर विषयाच्या अभ्यासकाला समजू शकत नाही. त्यामुळे अहवाल लेखनाचं उद्दिष्टच त्या ठिकाणी पूर्ण होत नाही. म्हणून या ठिकाणी अहवाल लेखन करताना अहवाल लेखकासमोर सोपी भाषा आणि अहवाल लेखनाची सोपी भाषा आणि अहवाल लेखनातील पारिभाषिक संकल्पना ह्या दोन प्रमुख अडचणी दिसून येतात. त्या दोन प्रमुख अडचणींचा सामना त्या ठिकाणी अहवाल लेखकाला करावा लागतो. तर या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.